हा हा हा, लागली लागली लागली. पाय आता धुपट निघून राहिला. हा जमते आता. चालला चालला धुपट चालला वर चालला. आता उठते झाबरू, तू तयार राहिले का? जा तयार राह.
हो तयार असो, तयार असो, तयार असो.
अरे उठलं उठलं उठलं, माय उठलं माय उठलं. अरे बापा माशा होय का काय होय हे मायच्या? अरे बापरे,
अरे बापरे, मेलो रे बापा, मेलो रे, मेलो रे, मेलो रे.
कसा आहे झाबरू, ज्याची बायको चांगला स्वयंपाक बनवते ना त्याचे राहते सुगीचे दिवस,
आणि ज्याची बायको चांगला स्वयंपाक नाही बनवत त्याचे हो
त्याचे मॅगीचे दिवस. आणि रे बाबू एक पुडा टाक पाणी, 2 मिनिटात मॅगी तयार.
असं असं तुम्ही मॅगी घ्यायला आले का मग?
अबे मी मॅगी गिगी घ्यायला नाही आलो का, पण तुमचं हेच तर आहे, तुम्ही पूर्ण गोष्ट ऐकतच तर नाही बे. अबे मी जे बी सांगतो ना त्या गोष्टीला तुम्ही फॉलो करत जा. जर तुम्ही तसं केलं ना तर तुम्ही नाही का आयुष्यात सुखी होसाल.
हे काय सांगत रे सुकीचे आणि मॅगी दिवस, जरा कमाईच्या गोष्टी सांगा ना मग.
हो सांगतो सांगतो. अबे मी त्याच्यावरच येऊन राहिलो ना, तू ऐक तर तू गडबडच बाय करत. तर गोष्ट अशी आहे का मी काल गेलतो यवतमाळला सहज घ्यायला, तर बाबू एवढीशी बॉटल लहानची 200 रुपयाला म्हणे तो.
हा मग आणली का नाही हो तुम्ही सहजची बॉटल?
अबे आणाचा विषय नाही, अबे त्यानं जेव्हा मला ना का 200 रुपये म्हटलं ना तेव्हा एकदम मात डोक्यात ना कसा दिव्य प्रकाश पडला, असा झनझन दिमाग झाला आणि मला एक आयडिया आली.
बाबा तुमच्या दिमागाला लाईन लागला, कोणती आयडिया आली हो?
अबे झाबरू, आपण नाही का खेळत राहतो का, सहदाची आपल्याला काहीच कमी नाही आहे, बंद जंगल आहे म्हणलं आपल्या आजूबाजूला. आपण जर नाही का रोज एक जरी मोहाय झाडतो म्हणलं आणि बकेटभर जरी सहज विकलं ना आपण तर 1000 2000 5000 कुठंच नाही गेले आपले.
पैसा ही पैसा होगा.
बाप रे, इतनी कमाई है क्या उसमें? चलो ना फिर देखेंगे ना, मोहा झाड़ देंगे ना आज.
हो चला शांताराम भाऊ चला, मोहाय आगा जे भेटून ते आपण झाडून आणू. हो मी बी तयार आहे शांताराम भाऊ. हा येले म्हणते जोश, हा येले म्हणते टीम. आता तुम्ही माझी गोष्ट आहे का फक्त हे वा, आता मोहाय झाडाचं म्हणलं तर काही वस्तू लागन आपल्याला, विळा लागन, टावेल लागन, गौऱ्या लागन आणि एक डब्बा लागन घ्यासाठी. तर तुम्ही काय करा माहित आहे का, मग या तू नाही का विळा घेऊन ये आणि सुम्या तू एक मोठा डब्बा घेऊन ये, म्हणजे आपला सर त्याच्यात बसलं पाहिजे. आणि अब्दुल तू नाही का गौऱ्याचा इंतजाम कर आणि मला बरोबर नाही का एका घंट्यामध्ये आपल्या जंगलाच्या रस्त्यावर भेटा तुम्ही.
हा, शांताराम भाऊ मी का आणू?
तू नाही का एक काम कर, ते लय महत्वाचं काम आहे बरं, तू बरोबर टायमावर नाही का तू टकलं घेऊन तिथं हजर राह.
बरं बरं ठीक आहे, जाऊ ना मग.
चला मंडळी भेटू आपण मग जंगलाच्या रस्त्यावर. How is the जोश?
Hi sir.
Good good, लागा तयारीले.
हा शांताराम भाऊ जंगल तर आला, आता काय प्लॅन आहे मग तुमचा?
आपला प्लॅन तोच आहे, 179 रुपयामध्ये 1 GB per day आणि अनलिमिटेड कॉल.
आणि व्हॅलिडिटी किती आहे?
28 दिवस व्हॅलिडिटी, घे घाल पन्नालाल.
पन्नालाल घालू द्या, पण मी काय म्हणून राहिलो भाई, मामी मी कायचा प्लॅन म्हणून राहिलो, तुम्ही कायचा प्लॅन म्हणून राहिले? अहो आता इथपर्यंत आला तर मोहा घ्या, कसं काय झाडाजवळ आग्या सांगा ते लवकर.
अबे आगामुळे झाडासाठी नाही का पहिले पहा लागेल ना त्याले, असे झुडपं झाडपं थोडेसे पहा लागेल ना कुठं आहे काय आहे बा, मग त्यानुसार आपल्याला प्लॅनिंग करावं लागेल का कसं झाडाचं येईल. पण आपली टीम रेडी आहे ना सर्व? हाय तयार हम, हाय तयार हम,
एक दूसरे से करते हैं प्यार हम,
एक दूसरे के लिए बेकरार हम, एक दूसरे के वास्ते मरना पड़े तो है तैयार हम.
वारे वा अंताक्षरी तुमची.
वा रे वा, मस्त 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 गाणं म्हणलं. अबे सोंगाडे हो, इथं आलो आपण काय साठी आणि तुम्ही गाणे म्हणून राहिले आणि त्याच्यात तुमच्या तिघाचा आवाज चांगला नाही का? अबे आवाज चांगला कायले म्हणते हे मला विचारा ना तुम्ही, म्हणून दाखवू का गाणं?
शांताराम भाऊ राहू द्या राहू द्या, गाणं गिणं काही म्हणून नका टाकू. लहान लहान लेकराच्या कानातून रक्त काही काढू नका तुम्ही.
प्रतिभा, प्रावीण्य, टॅलेंट हे कशाला म्हणते झाबरू हे तुला माहितच नाही का? अबे माझ्या लहानपणीपासून स्वप्न होतं संगीत विशारद बनायचं, पण तुझ्यासारखे दोस्त भेटले मला पाय ओढणारे आणि राहून गेलं ठेवायला. जाऊ दे आता, चला.
प्रतिभा कोणती हो शांताराम भाऊ? ते तुमच्या जर घराजवळ राहते का तुमचं जुनं सामान? हा लग्न झालं वाटते ना तिचं.
<laughs> अबे, अबे, तो विषय नाही ना का राजा, तो विषय नको काढत जाऊन तू. <laughs> चला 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 बरं आता चला इथून. अरे चला ना शांताराम, पाहा लागेल नाही मोहाय बी. मग आम्ही इथं कोणता विषय कोण राहिलो तर तोच विषय चालू आहे ना आमचा मोहायचा. आणि मी काय म्हणतो, हे डब्बा गिब्बा तर दिसून राहिला मला तुमच्या जवळ, पण गौऱ्या गिवऱ्या बे ते आग लावा लागत नाही का खाली?
जंगल में काय को होना तुमको गौऱ्या भौऱ्या, यहाँ पे बहुत मिल जाते और नहीं मिले तो पाला पाचोड़ा है जो अपना काला कचरा जमता जमता चलो.
बेबी थांबा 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 लेको, थांबा, जाऊ नका कुठं, थांबा.
जवानो क्लास थांब. काहून काय झालं शांताराम भाऊ, झालं का म्हणलं?
अबे सर पाहिन बे समोर ठेवायले का तिथं दिसून नाही राहिला का तुम्हाला?
बापा सरपा पाहू दे. हे नाग देवता आम्हाला जायला रस्ता दे, साईडले होऊन जा तू.
अबे कायच्या काही बोलतो का बे झाबरू तू? अबे सरपाले का काना राहत आणि ऐकलं का बे तू?
किधर है शांताराम सरप किधर है?
अरे अब्दुल दिख नहीं रहा का तेरे को? वो देख ना, ते ते झावली मंदी पानाखाली पाय.
कोणत्या धावलीत आहे हो तो?
अबे एखादा शब्द अटकते मावाला घाई गडबडी मध्ये. ठेवाय ना सावलीत म्हणत हो मी, ठेवाय सावलीत पाय, सावलीत पाय कसा लपून आले काय.
वो सांप नहीं ना ये, वो दोरी है ना, रस्सी है ना ये, देखो ना शांताराम भाऊ तुम भी बहुत डर जाते बा.
<laughs> अच्छा दोरी आहे का ते? अरे मी हिम्मत चेक करतो तुमची. एवढ्या मोठ्या जंगलात फिरायचं म्हणलं हिम्मत पाहिजे नाही का मग? मग मला पाहून घ्या तुम्ही भेटा घेता का बा.
बहीण आमची हिंमत चेक करतो ते. अहो ते धोतर काऊन ओला झालं तुमचं खालून?
अबे ते गरमीमुळे झालं असं, कमी घाम फुटते का ले का?
तुम्हाला का फक्त धोतरातच घाम फुटून राहिला का शांताराम भाऊ?
<laughs> अबे घाम ले का भकम ठिकाणी फुटून राहिला, पण तुला सांगू नाही शकत मी कुठे कुठे फुटत आहे आता तर. ओ शांताराम भाऊ काय इथंच टाइमपास करता, चला ना पुढे चला ना, चलो संद लागे बडा. प्रयत्नार्थी परमेश्वर म्हणते ते खरी गोष्ट आहे. सापडला आपल्याला लाग्या भाऊ इथं हेवाय.
चांगला टपुरे आहे हो आता.
मग साधं काम आहे का बे ते? मला तसं वाटते का का आपला डब्बा नाही का कमी पडते येले, आपल्याला नाही का बाल्टी आणायला लागत होती का?
बालडी घायले हो, मला तर वाटते बहीण घंगाळ भरते काय काय आपल्या याच्यातून.
नाही घंगाळ नाही झाबरू, मला तर वाटतं बहीण एखादा ड्राम गिम भरते काय काय एवढ्या.
गंगा बिंगा नहीं, टैंकर ही लाने का था अपने को, टैंकर भर निकलेगा नहीं इससे.
वा रे वा, तुमच्या अकला म्हणाव ना चुपचाप राव बा. अबे छटाकभर मोहाय नाही तर तुम्ही चालू ड्राम भरते आणि टँकर भरते. अबे पाहू ना पुढची पुढं, पहिले ते झाडून तर घ्या, मग लागले त्याची फानकी तोडून घेऊन जाऊ आपण. शांताराम भाऊ मग आता झाडातच आहे तर मग आपण फडा तर नाही आणला हो.
फडा नाही आणला बहीण. अबे तुझ्या तोंडात देईन फडा फडा आता.
बिन माय मी तू नाही का मारच बाय बोकारत राजा झाबरू, पाय समोर पाय तू.
काय तुमचे कार्यकर्ते हो शांताराम भाऊ, याला झाडाचं नाही समजत, फळा आहे का म्हणून राहिले.
अबे आता तर ते अंड्यातून बाहेर पडले, त्याला का माहित दुनियादारी.
हा बरं, मग काय कसं काय करायचं शांताराम भाऊ?
देखो अभी थोड़ा सा प्लानिंग करना पड़ता है इसके लिए. सब जन नजदीक आओ, ग्रुप मीटिंग का टाइम हो गया.
घ्या, येल पडू नका, येल पडू नका, बोला तिथूनच बोला, इथं कोण ऐकायला आहे?
तुमच्या प्रोफेशनल नावाची एवढीशी बी गोष्ट नाही लेखो, तुम्हाला समजतच नाही काय करायचं काय नाही. करा तुमच्या मताने, जा मातीत.
काय गरम होऊन राहिले मावर. चालेल ना, घ्या, सांगा सांगा मा सांगा, सांगा.
मुके न फुके नको देत जाऊ मले. माय मी तोंड नाही धुत ना फोन नाही धुत, इथं चालला मुके द्याले. हा आहे का आता? तर प्लॅनिंग अशी आहे, सर्व जणाला आगे दिसूनच राहिला, तर एक जण नाही का विळा घेऊन वर जा आणि आपण सर्वजण मिळून का करू, गौऱ्या पाला पाचोळा घेऊन थोडीशी आग लावून देऊ. मग का होईन, धुवा निघन, धुवा निघला का माशाच्या भुर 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 इकडे तिकडे पळायला लागन. जशा माश्या उठल्या रे बा, फांती कचकन तोडायची, खाली उतरायचं आणि इथून पळ काढायचा पहिले. तर आता सर्व प्लॅनिंग लक्षात आली ना तुम्हाला? आता फक्त सांगा का वर कोण जाते?
तुम्ही स्वान शांताराम भाऊ मोठ्या हातानं.
अबे मला धोत्रा गित्रान चढता येत नाही राजा, ते कुठे अटक कुठं होऊन जाईन बिन माया, मी पडून जाता मी, म्हणून म्हणत होतो, तुमच्यापैकी कोण जाते सांगा.
अब्दुल, तू चढताय का रे वर?
नहीं वो मैं चढ़ नहीं सकता ना, लुंगी पहन के हूँ ना मैं ऊपर जाऊंगा तुमको नीचे से कैसा दिखेगा वो? नहीं नहीं नहीं, वो जमता नहीं. जरा पैंट वाले को देखो ना, पैंट वाले को.
मग या, तू चढते का बे वर?
नाही नाही, मी नाही चढत बा, मी माझ्या कुठे ते काम होते का? मला भाजला पापड मोडता येत नाही, ते फांदी तोडाच्या गोष्टी सांगू राहिले तुम्ही. नाही बा, नाही जमत.
हा सुम्या, तू रे चढते वर तर? हा.
आपल्याला कुठं होते होते पण कवा चढायचं आणि कवा उतरायचं ते मला पेला होते तरी का ते फांदी? का बे पोट्टो, तुम्हाला एक काम नाही जमून राहिलं राजा, काय साठी आणलं तुम्हाला बिन माया? मी का शोकेससाठी आणलं का बिन मायचे तर? ए शाबरू, मी का म्हणतो, आता तूच जा बाबू, तू थोडासा कसा बॉडी बिल्डर आहे, डेरिंगबाज माणूस आहे, तूच जा.
सोंगाडे हो, तुम्ही जर आता जर गाणे म्हणले ना, एक जी श्री गे असन जान देंगे, हे मा मजाक नाही, असा मारीन का नाही कुत्र्यासारखा धरू धरू. शांताराम भाऊ, मला जमणार नाही राजू ते.
जमते जमते, काऊन नाही जमत? अबे तू फक्त जवळ तर जा, अर्ध्या माशात अशाच उठून जाईन त्या वासानं, आंघोळ नाही करत ना काही नाही तुझं, जाय 7 दिवस. जमते जमते, जा.
कोण म्हणे हो तुम्हाला आंघोळ नाही करत म्हणून? अहो ते हे आणले मी ना रेक्सोना साबण, रेक्सोना ऐकलं का कोण नाव?
युक्रेनची साबण आहे का रशियाची साबण आहे बे?
युगांडाची होय म्हणलं, युगांडाची.
बरं चढ बरं झाबरू, तू चढ. आणि पोट्टो, तुम्ही नाही का तो म्हणतो पाला पाचोळा जमा करा बरं काहीतरी.
हे झाड देवता, मला तुझ्यावर चढायची शक्ती प्रदान कर.
काय लावलं बे झाबऱ्यातून, तिकडं नाग देवता इकडं झाड देवता. अबे चढ ना राजा चुपचाप, काय टाइमपास करून राहिला तू <laughs> काय राजा?
अहो करा लागते जराशी प्रार्थना.
अबे तुझे जर लग्न झालं तर तू त्या बायकोला असंच म्हणशील का, हे बायको देवी मला शक्ती प्रदान कर?
जाऊ द्या भाडी, चढा तुम्हीच, चढा चढा तुम्हीच.
काय ले का झाबरू, नाराज नको होऊन तू. काय बे छोटी छोटी बातें दिल पे लगा लेता. जा जा मत जा.
अरे झाबरू शेठ, best of luck, best of luck.
Best of luck. मा मी का परीक्षेला चाललो का आता? राहा चुपचाप राहा थोडीशी. जय बजरंग बली.
बापरे झाबरू, तू तर एकदम वानरासारखा चढला बे घपकन.
हा मग ते काय साधं आहे का आपलं काम? लय एक्सपर्ट आहो आपण याच्यात. बरं आणा ते लावा ना, ते आग गिग लावा ना, तोडतो मी फटकन.
बे बोट्टो, काडी कचरा आणायला का एवढा वेळ लागते का बे? आज एवढं सापडलं तेवढं घेऊन या पटकन.
शांताराम भाऊ, हे गौरी सापडली, गौरी देऊ पेटून, मस्त धुवट निघते का?
पाय रे बा, बरोबर पेटवता गौरीले, नाही तर देसान पुरं झाड भडकून तर मला बहीण मामी इकडे वांदे भरून टाकसान.
नाही पेटवत ना बे, काय एवढा बैताड समजून राहिला का तू आम्हाला? बरोबर पेटवतो, तू काय काळजी करू नको, फक्त तिथं चुपचाप बस. ठेव गौरी, ठेव तिथं. आणि माचीस कोण आणली? लवकर काढी लावा दिले. माच खिशात आहे, माच खिशात आहे, मी देतो लावून. हा हा हा, लागली लागली लागली, पाय आता धुपट निघून राहिला. हा जमते आता. चालला चालला धुपट, चालला वर चालला. आता उठते झाबरू, तू तयार राहिले का? तयार राह.
हो, तयार असो, तयार असो, तयार असो.
अरे उठलं उठलं उठलं, माय उठलं, माय उठलं. अरे बापा, माशा होय का काय होय हे मायच्या? अरे बापरे,
अरे बापरे, मेलो रे बापा, मेलो रे, मेलो रे, मेलो रे.
अबे झाबरे, दानकी तोड तू, पटकन तोडले का?
ओ, इथं कुठं तोडू च्या माबिन, पुरे डसून राहिले नाही हे. अरे बापरे, मी मारतो उडी खाली.
अबे काले का झाबरू, तुरंत पण उडीच्यासाठी उडी मारली. अरे अरे, पाय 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 का आगे उठला. आम्ही मामी पाय पटकन पाय. अरे बापरे, माणूस येऊन राहिला वाटते, पाय लागते.
अरे हट हट च्या मा, हट च्या, चल चल तिकडे हट च्या मा आपले, हट हट च्या बहीण मा आणि अंगावर घेऊन आले, पाय लागते रे बाबा.
अरे क्या शांताराम भाऊ, ये तो पीछे पड़ गए हो अपने.
अबे त्याच्या घरावर हमला केला तर हे मागे नाही पडत का अब्दुल का? अबे चलो भागोले का, अपनी टीम किधर बाकी की?
सब इधर उधर चल गए, दाना पान हो गए सब.
मासे येऊनच राहिले. अब्दुल, करण, अर्जुन आएंगे, चलो भागू इधर से. चांगलेच मागं पडले बे हे तर. आज आपला गेम केल्याशिवाय सोडत नाहीये. आपल्या जो टावेल आले का, चल टावेलात लपू. अब्दुल, अब्दुल, का म्हणून राहिलो मी, ऐकून राहिला का अब्दुल? च्या माय, मी आता पळायला वाटते. जाऊ दे बा, मीच टावेल गुंडाळून घेतो. हा, आता सुरक्षित हो मी गुंडा गांडा केल्यावर. आता याच्यामध्ये माशा घुसल्या नाही पाहिजे. माय मी माशा तर बिन माय मी मागच लागले बा. आई वो बहीण माय, मी जंगलात इथं कोणतरी पोटं टाकून ठेवलं. च्या माय, मी कोण तोडून चाललं रे बाबा?
जय बजरंग बली, शक्ती दे.
च्या माय, मी कोण तोडून चाललं बे? बहीण माय, मी इथं माशाला पहिले सकात आणून ठेवला, त्यात तुम्ही तोडून चालले लेको.
च्या मा बिन पोत्यात बहीण काय होतं काय नाही का, भलं नरम नरम लागलं. पाण्यातच उडी मारा लागते बाबा आता वाचा तर. गेले का रे बाबा? च्या मा बिन हात धुवून मागा लागले मावाला हे तर. अहो, तू काले आली माता माई एकटीच? तू मावशी, काका, काकू सब पळाले ना तिकडं. जा तू बी जा, जा, होय होय लवकर हट. मा बिन आम्हाला जाऊ दे न तूही जा. हा मंग्या बे, काय झाले तोंडाले का पाणी कसा दिसून राहिला?
अबे माय सोड तू, ते स्वतःकडे पाय पहिले कसा दिसून राहिला.
भल्ल्या डसल्या ना बे इकून तिकून. अबे लय डसलेल्या का माश्या?
अरे बा, मले भाई डसले राजा माश्या. बहीण माया, मी पैता पैता घाणा घाण झाला माणूस.
कुठे आपली बाकीची सेना कुठे आहे आपली? आणि आपला सेनापती शांताराम तो बी कुठे आहे?
सब दाना फाना आहे, कोणी आरा नाही पाहिला, दुरा नाही पाहिला, इकडं तिकडं पळाले, जिथं रस्ता सापन तिकडे गेले. काल का झाबऱ्या बैताडा, बिन माया मी तोडली असती दान किती, एवढी मेहनतीचं काहीतरी चीज भेटलं असतं ना आपल्याला. बिनपालतू माशा डसून बसले आपल्याला.
नाही तोडली आता, जाऊ द्या ना ते. बरं मी काय म्हणतो, तुम्ही होते कुठं पण?
अरे बा, मी होतो त्या टावेल मध्ये मस्त गुंडाळून लपून होतो बरं. हा, आणि पण नाही का कोण होय त्याच्या माय मी मला तुडून जाय.
शा बंद्या पोत्यात तुम्ही होते का? मग तरी म्हणलं ज्या माया नरम नरम का लागून राहिले याच्यात?
च्या माय मी दोन वेळा मला तुडून जाणार तो तू आहे का?
दोन वेळा नाही हो, एकच वेळा.
ओ, एक वेळा मी बी गेलतो, ते नरम नरम पोत होता ना. हो, बरोबर आहे, बरोबर आहे, मीच होय. माय, मी का करावं तुमचं काही समजत नाही बाबा. तुम्हाला थोडी बी अक्कल नाही का बे? तिथं टावेल आहे बा, कोणी गुंडाळून बसलं असत, पण दुसरी कोण जायचं तर मास उरवून जायचं होतं का?
अरे शांताराम भाऊ, मेरे तो ऐसे लुंगी में घुसे ना गया वो माशा. अरे कहाँ कहाँ पे काटे उसको क्या बताऊँ तुमको.
अरे अब्दुल, पहली बात तो यह है कि तूने लुंगी घाल के नहीं आने को था. सबको पता है माशा कहाँ कहाँ पे घुसा और कहाँ कहाँ पे डसा.
फिर अभी क्या करने का शांताराम भाऊ, दवाखाने में जाना पड़ेगा ना?
हो, दवाखान्यात चला बा शांताराम भाऊ, आम्हाला घेऊन चला. या मायाबीन लय डसले हो माशा.
आता डबल नाही येत रे बा तुमच्यासोबत आग्यान मोया झाडाले. अरे बा, आता कोण झाडते आग्यान मोया बा, पण मामी हेच तर फेसाण झाली. चला आता दवाखान्यात.